4 लाख कोटी हे टॅक्सेस पुणेकरांनी दिलेले आहेत. म्हणजे 4 लाख कोटी एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो पुणेकरांनी इन्व्हेस्ट केलेले आहेत. मग त्या इन्व्हेस्टमेंटच्या अगेन्स्ट रिटर्न्स काय भेटले पाहिजेत? तर वाहतूक कोंडी पुण्यामधली पहा तुम्ही आज.
मेट्रो होते.
मेट्रो जरी झाली तरी तो पांढरा हत्ती, त्याचा रिस्पॉन्स किती आपण जर चेक केला, ठीक आहे, सार्वजनिक व्यवस्था आज बाहेरच्या देशामध्ये गेलो आपण, काँग्रेसची पुणे महानगरपालिका सत्तेमध्ये असताना काँग्रेस BRT आणली गेली होती. BRTवरती प्रचंड टीका झाली, परंतु तुम्ही आज बाहेरच्या देशामध्ये गेला तर BRT successful आहे. आज मेट्रो आपण आणली, मेट्रोचा सार्वजनिक व्यवस्थेला, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला पर्याय म्हणून त्याचा किती वापर होतोय, किंवा एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो तो पांढरा हत्तीच आहे, तो 50 वर्ष पुढच्या आपल्याला तो सांभाळावाच लागणार आहे. त्याच्यातलं उत्पन्न किती आहे हे पण सांगितलं पाहिजे. आणि वाहतूक कोंडीचा जर विचार केला तर पुणे वाहतूक कोंडीच्या बाबतीमध्ये आज हिंजवडीसारख्या IT park जे काँग्रेस सरकारच्या काळामध्ये आलं, आज ते हिंजवडीतल्या कंपन्या बाहेरच्या राज्यामध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. सरकार आपल्याला आकडेवारी देणार नाही, सरकार आपल्याला विविध जाती धर्माच्या द्वेषामध्येच अडकून ठेवणार, पण ही आकडेवारी कधी देणार नाही. आज प्रदूषणाच्या बाबतीत पुणे शहर 3 नंबरच्या आसपास आलेलं आहे जागतिक याच्यामध्ये. जशी दिल्लीची अवस्था आहे तशीच पुण्याची अवस्था आता व्हायला लागलेली आहे. लोकांना श्वास घ्यायला चांगली हवा नाही आहे.